आमदार शशिकांत शिंदे आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. विरोधक म्हणून आज तुमची भूमिका नेमकी कशी असणार आहे?
नाही, विरोधक म्हणून भूमिका आमची आक्रमकच असणार आहे. आज तर बघितलं तर आज सरकारच्या वतीने सुद्धा कशा प्रकारचं सरकारने चांगलं काम केलं अशा प्रकारचा मुद्दा या ठिकाणी चर्चेच्या मध्ये आणलेला आहे. खरं म्हटलं तर लोकसभेच्या निवडणुकीनंतर जर बघितलं तर सरकारच्या बद्दलची नाराजगी पाहिल्यानंतर वेगवेगळ्या योजना देण्याचं काम, जाहीर करण्याचं काम या ठिकाणी केलं गेलेलं आहे. आणि म्हणून विरोधकांची भूमिका ही नेहमी आक्रमक राहिली पाहिजे. त्याप्रमाणे आम्ही सरकारला वेगवेगळ्या प्रकारच्या विषयासंदर्भामध्ये निश्चितपणाने आम्ही जाब विचारणार आहोत.
नक्कीच. जेवढे प्रवक्ते आहेत महायुतीचे त्या सगळ्यांना आता समज देण्यात आलेली आहे की जर पक्षाला अनुसरून जर त्यांनी विधानं केली नाही किंवा पक्षाच्या विपरीत जर त्यांनी विधानं केली तर आता थेट पक्षातून हकालपट्टीच होईल. या याला कसं पाहता आणि यामागची नेमकी कारणं तुम्हाला काय वाटतात?
यामागे खरं म्हटलं तर कारण म्हणजे तिन्ही पक्षाची एकमेकाबद्दलची विश्वासार्हता नाही, एकमेकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल असलेला नाराजीचा सूर आहे. त्यामुळे एखाद्याने स्टेटमेंट दिलं की लगेच त्याला दुसऱ्या काउंटर चेक कर केला जातो. याचा अर्थ असा आहे की एक वाक्यता नसल्यामुळे आणि एकमेकांच्या बद्दलची आपुलकी विश्वासार्हता नसल्यामुळेच अशा प्रकारचं ते काम करतायत. म्हणूनच पक्षाची इमेज, सरकारची इमेज डॅमेज होते आणि म्हणून तशा प्रकारचं जर त्या ठिकाणी त्यांना प्रवक्त्यांना सूचना कराव्या लागल्या असतील तर मला वाटतं महायुतीचा खरं म्हटलं तर हे दुर्दैव आहे.
नक्कीच. अमोल मिटकरी जी विधानं करतायत, त्यानंतर प्रवीण दरेकर विधान करतायत, प्रसाद लाड विधान करतायत, बरेचसे नेते आहेत, संजय शिरसाट पण आहेत, त्यामध्ये जे नेते विधानं करतायत या या सगळ्या विधानांचा त्रास होऊ लागला आता असं म्हणावं?
हो, त्यामुळे जनतेमध्ये हा मॅसेज जातोय ना त्यांचा की बाबा एकाने उत्तर दिलं की एका प्रश्न एकाने बोलला की लगेच दुसरा माणूस त्याच्यावर लगेच बोलतोय. याचा अर्थ एक वाक्यता नसल्यामुळे सरकार आता प्रतिमा मलिन होते महायुतीची, म्हणून त्यांनी सांगितलं. त्यात दुसरं पण कारण असं असू शकतं की खरं म्हटलं तर दुसरी नाराजगी पण अशी दिसते की जेणेकरून कोणता तरी एखादा पक्ष बाजूला निघावा आणि मंत्रिमंडळाची असलेला विस्ताराच्या बाबतीमधली पण नाराजगी असेल, त्यामुळे तो नाराजीचा सूर सुद्धा येऊ शकतो.
विस्ताराचा विस्तव विझलाय अशी चर्चा आहे सध्या.
नाही का, साहजिकच आहे. कारण काय झालं आहे की इच्छुक बरेच आहेत आणि आत्ताच्या निवडणुकीच्या काळामध्ये जर त्यांना संधी मिळाली नाही, ज्यांना आश्वासनं दिली होती, तर कदाचित बंडखोरी होईल, म्हणून अशा प्रकारचा निर्णय ते टाळतात असं मला वाटतंय.
नक्कीच. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सह्याद्री अतिथीगृहावर जी बैठक घेतली होती त्यामध्ये म्हटलं की महायुतीच्या सर्वच्या सर्व जागा विधान परिषदेच्या निवडून आल्या पाहिजेत, अन्यथा कठोर कारवाईला सगळ्यांना सामोरं जावं लागेल अशी माहिती सुद्धा मिळते. काय कसं पाहताय याकडे?
त्यांच्या मनामध्ये भीती आहे ना, आता त्यांच्या मनात भीती आहे की आपली मतं फुटतील का काय, आणि म्हणून त्यांनी तशा पद्धतीचा विधान करण्याचा प्रयत्न करून प्रेमाने पण सांगितलेलं दिसतंय आणि दमबाजी करून पण सांगितलेलं आहे, जर तुम्ही असं वागला नाही तर आम्हाला त्याप्रमाणे कारवाई करावं लागेल.
नाही, पण ते असं पण म्हणतात की लाडकी बहीण जी योजना आहे ती तळागाळापर्यंत घेऊन जा, लोकांपर्यंत पोहोचवा, याचा फायदा होईल.
हे लाडकी बहीण योजना जी आहे, शेवटी असं आहे की निवडणुकीच्या काळामध्ये अशा प्रकारच्या योजना जाहीर करण्याच्या बाबतीत मला त्यांनी निर्णय घेतला, याचा अर्थ जनतेमधली नाराजगी आहे. महिलांना आता लाडली बहीण योजना जर आपण त्यांनी केलं, त्या योजनेमध्ये त्यांनी एकतीस ऑगस्टपर्यंत, आमचं तर म्हणणं आहे की तुम्ही पिरियडच ठेवू नका, जोपर्यंत शेवटची महिला लाभार्थी जोपर्यंत त्या ठिकाणी तिला लाभ मिळत नाही तोपर्यंत तशा प्रकारचं, कारण आता इतकी गर्दी व्हायला लागलेली आहे आणि मला दुर्दैवाने सांगावं लागतं, मुख्यमंत्र्यांना हेच सांगावं लागलं की काही करा, परंतु आता तिथे कोण जर भ्रष्टाचार करताना दिसला, कोण पैसे घेताना दिसला तर कारवाई करू. याचा अर्थ आता तिथे सुद्धा त्याकडून लाभार्थ्यांकडून पैसे घेतले जातात, अशा प्रकारचं चित्रफीत सुद्धा आलेली आहे. म्हणून आमची विनंती अशी आहे की ती गर्दी होते त्याला बाजूला करायचं असेल तर तुम्ही ऑगस्टपर्यंत करण्याऐवजी तुम्ही कंटिन्यू शेवटची लाभार्थी होईपर्यंत करावा, अशा प्रकारची मागणी आम्ही करणार आहोत.
नाही, पण अ, अमोल मिटकरी अगदी याच्या उलट म्हणतात, ते तर अ, विरोधी पक्षावरच आरोप करतायत, जे अ, अ, विरोधातले नेते आहेत त्यांचे काही कार्यकर्ते आहेत ते एजंट म्हणून त्या ठिकाणी फिरतायत आणि बरेच पैसे उकळण्याचं काम करतायत असं सुद्धा ते आरोप करतायत.
माहिती घेतली तर कोण आता त्याचं श्रेय घेते ते कळेल. शेवटी किती काय केलं तरी महिला ज्या आहेत, त्यानंतर महाराष्ट्राची जनता आहे ती निवडणुकीला काय निर्णय घ्यायचा तो घेतील आणि येणाऱ्या काळामध्ये त्याचं चित्र पाहायला मिळेल.
अंबादास दानवेंना पाच दिवसासाठी निलंबित करण्यात आलं. काल ज्या पद्धतीचं वातावरण संपूर्ण विधान परिषदेमध्ये होतं, विधानसभेत देखील आसपास पाहायला मिळालं, याकडे नेमकं कसं पाहता?
नाही, नियम निकष सगळ्यांना एकच असावा असं आमचं म्हणणं आहे की अंबादास दानवेंनी ज्या पद्धतीने हे केलं त्या पद्धती उद्धवजी ठाकरे यांनी पण माफी मागितलेली आहे. खरं म्हटलं तर तो अवधानातेने त्यांच्याकडून रागाच्या भरात झालेला तो विषय होता, त्यांनी त्याची दिलगिरी व्यक्त करायची होती. अशा वेळेला सभागृहामध्ये अनेक वेळा असं पाहण्यात आलेलं आहे की दिलगिरी व्यक्त केली की त्या विषयावर पडदा पडतो, परंतु काल ठरवूनच त्यांना निलंबितच करायचं आणि विरोधकांचा आवाज दाबायचा असं जर ठरवलं असेल तर ते दुर्दैव आहे.
नाही, पण अ, उद्धव ठाकरेंनी दिलगिरी व्यक्त केली, पण अंबादास दानवे ठाम होते, ते तर म्हणतात की विधान
नाही नाही, आम्ही ज्यावेळेला पुढाकार घेत होतो त्यावेळेला अंबादास दानवेंची तयारी झाली होती की मी सभागृहामध्ये दिलगिरी व्यक्त करतो. दुर्दैवाने तशा प्रकारची संधी त्यांना देण्यात आली नाही.
नक्कीच. आता पुढची भूमिका काय असणार आहे, कारण विधान परिषदेमध्ये विरोधी पक्ष नेताच नाहीये, कामकाज कसं करणार मग?
आम्ही आहोत ना, विरोधी पक्ष नसले तर विरोधी पक्ष आमचे जेवढे मोजके सैनिक आहेत तेवढे आम्ही स्ट्रॉंगपणाने विरोध करणार आहोत.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. तर आपण पाहतोय अंबादास दानवे यांच्या अनुपस्थितीमध्ये आम्ही आता विरोध करू विधान परिषदेमध्ये असं म्हणतायत. कॅमेरा पर्सन योगेश गुरवचा, Girish Gaikwad, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.